बातमी आहे आरक्षणासंदर्भातली. सगळे सोयरे ड्राफ्ट संदर्भात नोटिफिकेशन काढलेलं होतं, त्यावर साडेआठ लाख पेक्षा जास्त हरकती आलेल्या आहेत, अशी माहिती आता Shambhuraj Desai यांनी दिलेली आहे. सोमवारी हैदराबाद गॅझेट संदर्भात अधिकाऱ्यांसोबत चर्चा होणार आहे, अशी माहिती देखील शंभूराज देसाईंनी दिलेली आहे. Manoj Jarange यांनी थोडा संयम बाळगावा असं मतही त्यांनी मांडलंय, तसा सल्ला त्यांनी दिलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शब्द दिलाय त्याप्रमाणे लवकरात लवकर मार्ग काढणार असल्याचं Shambhuraj Desai म्हणालेले आहेत.
सोमवारी माझी जे आमचे अधिकारी गेले होते telangana गव्हर्नमेंटकडं, त्यांच्याबरोबर चर्चा होईल आणि मग त्या बाबतीत पण आम्ही सकारात्मक आहोत. जो शब्द माननीय शिंदे साहेबांनी दिलेला आहे त्यानुसार लवकरात लवकर यातनं मार्ग काढायचा आमचा प्रयत्न आहे.
सगळे सोयऱ्यांचा आदेश जो आहे तो निघणार का?
धन्यवाद.
सगळे सोयऱ्या संदर्भात महत्वाची नोटीस.
सगळे सोयऱ्याच्या बाबतीत आपण नोट ड्राफ्ट नोटिफिकेशन काढलेलं आहे, त्याच्यावरती आठ लाखापेक्षा जास्त हरकती ऑब्जेक्शन्स आलेले आहेत. त्याच्यानंतर सुद्धा कालच्या सुद्धा बैठकीमध्ये काही लोकांनी लीगल ओपिनियन त्याच्यावरचं दिलेलं आहे, कायदेशीर म्हणणं त्यांचं दिलेलं आहे. त्या सगळ्या बाबतीतली छाननी आमच्या विभागामार्फत सुरू आहे.
योग्य.